नमस्कार, मी देवेंद्र पवार तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आता आम्ही चाललो आहे ना रानामध्ये चाललो आहे, म्हणजे शेताच्या बांधावरती. तिकडे आहे ना आपल्याला सातळ मऊ असतं ना, म्हणजे सात पकोड्यांचं मऊ, ते दुपारी बघितलेलं, ते आता काढायला जायचं आहे. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, ते मऊ कसं असतं आणि किती मऊ घावेल ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला व्हिडिओ बघायला भरपूर मजा येईल, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आम्ही रात्रीची वेळेस पावणे नऊ झालेत, आम्ही चाललो आहे रानामध्ये. तर आमच्यासोबत बघा कोण कोण आहे. पुढे माझे आमचे मोठे बाबा आहेत, ते चाललेत, आणि आमच्या बाजूचे अण्णा आहेत, ते आम्ही तिघंजणं चाललो आहे. व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बघायला मजा येईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अण्णा बघा वरतून चाललाय, अंधारात काही दिसत नाही.
अवस्था काय झाली नाही. वाडे जो साफ करून
कुठं कुठं हो?
हे बघ, हे बघ,
रात आहे, रात बघू शका अशी हा रातच आहे तीच की मण्यार बोलतात ना.
राहत नाही नाही.
हे बघा
दुसरी बी असेल तिथे हे दुसरी बी आजूबाजूला कुठेतरी असेल.
हां, काय माहिती बघ, पाय दिला असताना मारला.
असे बघा,
बघू ज्ञानू खाली बघून कुठे.
हे बघ, पाल्यात गेली खाली.
हे बघ
हे हे
बघू शकता हो, असे विषारी साप पण असतात रात्रीचे, तर जरा जपून जायला लागतं.
हम्म, हम्म.
नको नको.
नको.
चला गेलो.
त्या स्पॉटला आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो.
हे बघ, हे बघ, ते पोकळ्या किती दिसतात.
बरोबर बॅटरी द्या रे.
बघा, एक मिनटं.
ती बॅटरी ती बॅटरी द्या बाबा ती. दोन मिनिट.
त्यामध्ये
हां, कर कर.
आतमध्ये हे मोह दिसते तुम्हाला, हे पोकळ्या आहेत बघा.
हायता हायता पोकडे, हायता पोकडे.
तर आपल्याला हे काढायचं आहे, किती मोह भेटतं आपल्याला बघूया.
धरा धरा बॅटरी.
हे देऊ का?
कोंगळी
राहू द्या ना आता, ती दगडी दिली होईल ना, नको काढूस. ती दगड बघ येईल खाली आता, वरनं टाक तिला.
नाही, ती मुळी आहे ना,
नाही पण निघेल आता. आता हे थोडे मोकळं झालं ना इकडे.
म्हणजे मुळीच्यामुळे ती दगड निघाली.
नाही आता निघेली ती दगड खाली होती ना, त्यामुळे ती निघत नव्हती.
दिसते तर बोकड्या मग व्हायचं का नाही
असणार मासे होतात म्हणजे असणारच.
दे जरा, कोंबडी दे. हे बरोबर कोंबडी दे.
झाड होतं म्हणून मी त्या कोंगळी आणली.
आता इकडे बाहेर येते का बघ, इकडून इकडे हवं तिकडे. तर आता राहून बसलेले. हम्म. निघेल आता. पार घेत आहे, पार घेत आहे. हा निघाले निघाले. तिला कुठे इथंच ठेवायला लागेल ना, परत लावायला लागेल तिला.
दे माझ्याकडे दे.
पाळ
पोकळ्या किती लागल्या त्या बघ
मला बॅटरी दे, बॅटरी दुसरं काहीतरी.
घरी भेटे
बॅटरी पाहिजे,
हं? नक्की बॅटरी दे.
ते पकडा थोडं बाबा.
किती बोकळे
कोयत्याने नाही तर वडा ह्याला, ह्याला कोयत्याने वडताय का?
हा जरा दुसरंच बघायला लागतं काहीतरी. देख
कोंबडी तो ती काय वरच ठेवली,
कोंबडी. हा.
ती पडली ती कसली. एक मासकी दिसत नाही,
मग अशी गेली असेल ना आता नक्की. बघितले हो कधी?
लय मासकी होत्या तर आता आत्ता
कधी बघितले हो? मला हे पार दे. बॅटरी दाखवा जरा.
ते काय पोकळ्या दिसतात ते बघ किती पोकळ्या आहेत. अरे बापरे बापरे, लय पोकळ्या आहेत हा.
ह्या ह्या मातीच्या दगडाच्या पण मागं असतील मग.
अरे लय पोकळ्या आहेत हा.
आता बघ की
काय नाही होत भाऊ.
काढा काढा तरी पण काढा आता.
काय गेलं पिऊन
पाळला घ्या नाही तर.
तर बघू
बॅटरी देऊ ना.
गेलं कसं जाईल, तितक्या मासक्या भरलं होतं नुसतं. बरं का
भरपूर पाच सात पोकडेच आहेत.
तो ते काय इकडे पण
काय बघा, किडे लागले बघा मुंगे.
अरे मासक्या लय होत्या का असं तुला सांगते मी. एवढं मी बघितलं होतं तर म्हणून बोल.
काढा ते वरचं काढा बघू.
दे बॅटरी दे, दे संपलं ते.
त्या मधीच आहे का
काढा काढा.
मोदी कुठे?
मासक्या कशा नाही
हाय तर मध आहे अण्णा, आहे भरलंय पूर्ण.
बरं बरं बरं
द्या टाका.
आहे मग.
हे काय मध आहे ना.
आता खाली काय घाण.
नाही का
आता माती पडली, माती पडली अण्णा, टाक. माती आहे ती धुतलेली बारडी.
अच्छा
टाका टाका तुम्ही ह्याच्यात
धर धर धर.
टाका ह्याच्यात.
थांबा जरा दोन मिनिट.
भरपूर मध भेटले, अजून भरपूर पोकड आहेत आतमध्ये बघू शकता.
काढ व्हिडिओ.
काढलाय हे बघा आतमध्ये दाखवते. हे असे असे सात थर आहेत. ह्या आतमध्ये पर्यंत गेले, इकडे ह्या बाजू सगळीकडे.
मासके कुठे गेले?
आणि भरपूर असे माशा तर एक नाहीत, कुठे गेलेत माहीत नाही, पण आपल्याला मऊ भरपूर भेटणार आहे. बघू शकता ह्याला आम्ही मऊ बोलतोय, सातळे मऊ आहे, सात पोकडे असतात म्हणून. आता ह्या अण्णा पूर्ण काढेल, त्यातल्या तीन काढलेले आहेत, बाकी आता बघूया. गळतंय मध. असं वाटलं होतं की यात मऊच नाही आहे, पण आहे.
मासके एक पण नाही कसं काय
कांदा येत आहेत भरपूर, वरती कांदा अडकलेत वाटतं. कांदा आहे का वरती?
खांदायला लागेल लय वर हात जाणार वर आहे.
काय
मोठे आहे, बघू कसं ह्याच्यात टाकून.
हम्म वर खूप घायले हात लागतोय ना, हात जाण्या वर लांब गेला हात माझा. हम्म
हे पोकळ्या बाजूला काढायला पाहिजे आता. मग
वर आहे कांदा आहे ना वर,
हम्म
तो टपकते ना मध टपकते ना. हे बघ कांदा लागला ना,
हे काढायला पाहिजे आता. त्या पोकळ्यात जायला मग झो पोकळ्यात जाईल सगळी.
हा बघ कांदा मेन आहे बघ.
ते वर करायला शकतो.
जाऊ दे की नंतर काढायला आपण पिळा मारूया की.
अजून मग तुम्ही हे पण नव्हता घेत.
त्याला बादली एवढी बारकी आणली.
म्हणजे टोप घ्यायचा मुलं होतात.
ही दगड काढली ना तर सर्व येईल खाली.
काय काका उरले हे, हो इकडे उरले हे, एवढा हात गेला ना माझ्या आतमध्ये, हे बघा.
थोडे तर पोकड्या काढलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आतमध्ये आपण बघूया किती आहेत. आपल्याला आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो म्हणजे समजेल. हे बघा अजून ह्या पोकड्या आणि वरती काय आहे, हात पोचत नाही अन्नाचा, पण तुम्हाला दिसत असेल तर बघा.
बरं.
मी आतमध्ये ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे हात. बघू
वरनं गेलं
काय करतो. मेन कांदे आहेत ना ते वर अडकले, ते अण्णा काढते, त्यात मध आहे जास्त.
मास्टर कुठे गेले?
थोडं थोडं राहिलं ना, बाकी कसं ते
यार, कसला आहे कांदा मातीत आहे.
काढ की मातीनंतर हा तो वरचा टेका काढायला लागायला आपल्याला.
नाही तर मग कशा तरी लावला आहे ते माती.
वड वड
उहुं, माती माझ्या अंगावर पडते बघ.
हे आहे ना, टाका
बरं हा, हे सगळे लपडं घ्या.
नाही, राहू दे मग.
तिकडे वरचं आहे, वरचं तर काढ.
थांबा जरा, हे तुझ्या हाताने काढतोस का माती? माझ्या हातावर परत रिटर्न पडते, मी हात साफ केलाय.
माती नाही म्हणणार, असं हाताने नाही निघणार.
हा. हे वरती हे डपला काढ बघतोय.
असं ना कुठला ह्यो
शिव हे माती आहे किती पडते वर.
कांदा भेटलाय आपल्याला, पण नाही वरती. आता आतमध्ये जाऊन बघितलं पाहिजे किती
अरे गळतीवर नाही, हात घालून देत नाही.
मग भाऊ तर आहे भरपूर आहे. आता थोडंसं राहिलंय ना, पण पुढे कांदा
हे काय हे काय
वरच आहे मी. मेन वरच आहे.
ते मग अण्णा ह्या दगडीच्या साईडला एक कांदा आहे, ह्याच्यात दिसतोय व्हिडिओ.
या
हा ह्या दगडीच्या साईडला
तू कांदा आहे ना,
राईट लेफ्ट साईडला कुठेतरी आहे, पण आहे.
धरा आता माझ्याकडे हे द्या जरा, पान द्या मला, पान द्या आणि हे उचला, मी दगड खोलतो जरा.
अशा प्रकारे आपण संपूर्ण मऊ इथून काढले. आता अण्णा हात पुसतोय पानाने आणि बघू शकता आपल्याला एवढी ही मध, ही बारडीतली मध आणि खाली ठेवलेली एवढी आपल्याला मध भेटलेली. याला आम्ही सातळ मऊ बोलतो. आणि आता आपण घरी जायचं आणि हे मऊ वेगळे मधाला वेगळं करायचं आपल्याला, गाळायची आहे. आणि ह्याच तो वेळ. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.